Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण Sirpurbandh येथे दोन दिवसीय कबड्डी टुर्नामेंटचे बक्षीस वितरणाचे कार्यक्रम आज संपन्न प- झालेला आहे आणि या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेवाडा, द्वितीय क्रमांक मुरदोली व तृतीय क्रमांक टेंगा आणि चौथा क्रमांक सुंदरीदंड या चमूने विजय प्राप्त केलेला आहे. या विजय प्राप्त चमूचे सर्व मान्यवरांना स्वागत केलेलं आहे आणि आपण बघूया यांचे मनोगत काय आहे.
Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी Sirpurbandhमध्ये जो सामना झालेला आहे, या सामन्यामध्ये जे आपले युवा मित्र एवढ्या थंडीमध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला आहे, या युवा मित्रांचा आपण बघूया की यांची प्रॅक्टिस कशा पद्धतीनं आहे आणि यांनी कशा पद्धतीनं प्रयत्न करून पहिला क्रमांक मिळवलेला आहे. अं, आपलं नाव काय मित्रा?
मनीष कुमार मिरी.
हा, तर आपलं नाव काय मित्रा?
राजेश उईके.
आपण कशा पद्धतीनं ग्रामीण भागात असून एवढा उत्तम खेळाडू खेळत आहात, तर तुम्ही कशा पद्धतीने प्रॅ- प्रॅक्टिस करता गावामध्ये?
हो, करतो.
तर काय वाटतंय तुम्हाला आज प्रथम क्रमांक मिळवल्यावर कशा पद्धतीने तुम्हाला आनंद वाटतंय?
अरे आनंद वाटत आहे म्हणजे.
किती सामने खेळून तुम्ही फायनल पर्यंत पोहोचले आता आज शिरपूरमध्ये?
तीन तीन ना रे? चार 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 चार
चार सामन्यांना जिंकून तुम्ही आज फायनलवर गेलेले आहेत, तर तुम्हाला एकदम आनंद वाटतो आहे की आपण प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. याच्यानंतर सुद्धा अजून प्रत्येक गावामध्ये तुम्ही खेळायला जाता का?
हो, जातो.
शिक्षण सुरू आहे? शिक्षण शाळा चालू आहे की शाळा बंद आहे शाळा?
नाही नाही
तर मग शाळा सोबतही तर शाळा शिकण्याची पण आवश्यकता आहे की आपण खेळता खेळता शाळा पण शिकलो पाहिजे की नाही? बरं, ठीक आहे. कोणता गाव आहे तुमचा?
आलेवाडा.
आलेवाड. पण सेकंड नंबर शिरपूरमध्ये जो सामना झालेला आहे तो सामना या ठिकाणी सेकंड नंबर मुरदोली मुरदोलीचे चिमो आहेत. आपण या ठिकाणी यांचे मनोगत अ, बघणार आहोत की या ठिकाणी यांनी शिरपूरमध्ये दुसरा क्रमांक मिळ- मिळवलेला आहे. तर अ, मित्रांनो, आपण हे प्रॅक्टिस करून अ, किती दिवसापासून खेळत आहात आणि कशा पद्धतीने खेळत आहात? काय नाव आहे तुमचं?
सुनील मालकन शिवणकर.
शिवणकर. तर अ, आपण आज जो दुसऱ्या क्रमांकावर अ, सामना पटकवलेला आहे, कसं वाटतंय तुम्हाला शिरपूरमधल्या सामन्यामध्ये?
चांगलं वाटते.
आणि आपण गावामध्ये कधीपासून प्रयत्न म्हणजे प्रॅक्टिस करत आहात करतात का दररोज?
नाही, बिना प्रॅक्टिस आम्ही खेळला, चांगला खेळला, चमू चांगली खेळली, धन्यवाद चमूला.
काय मग मित्रा, नाव काय आहे? शाळा शिक्षण सुरू सुरू आहे की नाही?
हो, चालू आहे. पंकज कडे सेकंड इयर चालू आहे.
सेकंड इयर सुरू आहे. तर खेळता खेळता आपण अजून जास्त खेळून चांगल्या आहे तिकडे आंतरराष्ट्रीय खेळामध्ये जाण्याची इच्छा आहे की नाही?
हो, आहे.
तर अ, काय नाव आहे मित्रा तुमच्या?
वैभव मेश्राम.
वैभव मेश्राम. कसं वाटलंय तुम्हाला आज खेळाडू?
चांगला वाटला. आपली टीम मागच्या वर मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी इथं चांगल्या चांगल्या प्रकारे खेळली आणि फायनल चांगल्या प्रकारे खेळली म्हणून चांगला वाटलं.
चांगलं वाटलं.
माझी.
हा, हे हमारे प्रेक्षक आहेत आमचे अ, युवराज. अ, काय नाव आहे तुमचं?
युवराज शिवणकर सर.
कसं वाटतंय तुम्हाला?
अरे, अति आनंद वाटून राहिला मला.
की आज आज
अशाच प्रमाणे हरवर्षी कार्यक्रम झालेला पाहिजे असं.
मंडळातर्फे तुमची म्हणजे विनंती आहे तुम्हाला.
हो जी, हो जी, हो जी.
तर तुम्हाला एकदम आनंद वाटलाय?
Okay okay sir.
मंडळाचे सदस्य विक्रम.